हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, I think दोन तीन दिवस तरी झाले असतील. तर एवढा कधी गॅप पडत नसतो, पण काय सांगू तुम्हाला, माझ्या मागं आहे ना खूप खूप म्हणजे खूपच लोड आहे आणि तो मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. काही काही गोष्टी अशा घडतात ना माणसाच्या आयुष्यात की आयुष्यच बदलून टाकतात आणि ते आपण कोणाला सांगू पण शकत नाही आणि लपवू पण शकत नाही. तर असं काहीतरी झालेलं आहे. सो असू द्या, खूप जण व्हिडिओची वाट पाहत होते, त्यामुळे मी म्हणजे आत्ता पण काही मूड नव्हता व्हिडिओ बनवायचा की व्हिडिओ बनवा, पण खूप कमेंट आले, मेसेज पण येत आहेत की पर्सनली पण ताई वाट पाहतोय, प्लीज व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकूनच द्यावं. तसं तर मी हा स्टोरीचा पार्ट फोर करणार होती. खूप आतुरता झालेली आहे मला पण स्टोरीचा पार्ट फोर सांगण्याची, पण इच्छाच होत नाही मनातून व्हिडिओ वगैरे बनवण्याची खरं सांगायचं तर. आणि काय सांगू तुम्हाला काय झालेलं आहे, सांगायचं तर आहे पण सांगू शकत नाही, पण योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन, असू द्या. तर चला एक सर्वात अगोदर या व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला जास्त टाइम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. एक सुरुवातीमध्ये एक गोष्ट सांगायची तुम्हाला, ती म्हणजे अशी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी नोटीस केलेलं आहे की मी जे काही पण माझ्या व्हिडिओत दाखवते, सांगते, करते, तर ते त्याचा त्रास आहे ना माधुरीताईला देतात लोकं. मला असं वाटलं पण नव्हतं, म्हणजे मी एखाद्या व्हिडिओमध्ये माधुरीताईचं नाव घेऊन काहीतरी सांगितलं, कारण त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं, काही गोष्टीवर चर्चा झाली आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं चांगलं वाईट काही प्रत्येक गोष्ट मी सांगत असते, माझी दुःखाची असो सुखाची असो सगळं सांगत असते. तर तेही गोष्ट मी सांगितली, तर त्यात पण आता माझा व्हिडिओ बघून काही काही लोकं, सगळेच नाही म्हणत मी, पण काही काही लोकं आहेत असे ज्यांना लय दीड शहाणे बनतात ते. फक्त एवढंच सांगणार मी की माझ्यामुळे माधुरीताईला त्रास देऊ नका, त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्या लाईव्हवर जाऊन किंवा त्यांना पर्सनली पण करिश्मा बघा ना कशी व्हिडिओ काढते, करिश्मा बघा ना अशी करते, करिश्मा बघा तशी करते, अशी बोलते तशी बोलते. खरं तर हे चॅनल माधुरीताईची मेहरबानी आहे, पण तरीही असं नाही की याचा अर्थ मी काही या चॅनलवर टाकलं आणि तुम्ही माधुरीताईला जाऊन कंप्लेंट करणार. तसं माधुरीताईंनी मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलीच, त्या हिशोबाने मी चालते, नाही तर तुम्हाला तर माहिती मी प्रत्येक बारीक गोष्ट शेअर करायची, पण मी आता तसं काही करते का नाही. खूप मोजक्या गोष्टी शेअर कर शेअर करत आहे. एवढ्या आठ ते दहा दिवसात एवढ्या भयंकर भयंकर गोष्टी माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, झालेल्या आहेत. काही गोष्टी आहेत ज्या मला सांगावंसं तर वाटतंय, पण मी नको वाटते, जाऊ दे म्हणतं, कंट्रोल. खूप खूप म्हणजे खूप काही गोष्टी शिकलेली आहे मी. असू दे, जे होते ते चांगल्यासाठी होते, बाकी समजने वाले को इशारा काफी. तर चला, एक महत्त्वाचं काम आहे मला, जरा कंटिन्यू करते मी व्हिडिओ दोन मिनिटांनी. तर एक महत्त्वाचं काम होतं, दोन दिवस झाले का तीन दिवस झाले असतील व्हिडिओ नाही आले, त्यामुळे खूप जणांचे कमेंट होते आणि सगळ्यांना असं वाटलं काय झालं काय झालं. तर थोडंसं आजारी आहे असं समजा, कोणी म्हणणार नाही असं पाहून आजारी आहे, पण कसं असतंय माणसाचं शरीर नाही, कधी कधी मन पण आजारी पडतो. माझं मन आजारी पडलं आहे म्हणून मी जरा टेन्शनमध्ये. आणि दोन दिवसावर माझा बड्डे पण आला आहे. बड्डेचा म्हणजे त्याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट पण नाही आहे. तर एक मिनिट. तर खूप जणांचा गैरसमज झाला असेल की व्हिडिओ का येत नाही आहे, का येत नाही आहे. तर काय यार मध्येच फोन आला. हॅलो, welcome back. बापरे, फोन आला होता मला. तर असे मध्ये मध्ये फोन येतात आणि भयंकर भयं भयंकर प्रकार मला माहिती होतात बाबा. हे बघा, तुम्हाला मी आधीच बोलली होती, मी कोणत्याही विषयावर बोलणार नाही, कोणाचेही नावं घेणार नाही, कोणालाही टोमणे मारणार नाही. तेव्हापासून मी असं काहीही केलेलं नाही आहे. फक्त मी माझं जे काही आहे ते माझं रिॲलिटी दाखवते, माझ्यासोबत जे घडतं ते, आणि ते पण जेवढं शेअर करू वाटते तेवढं फक्त. पण असं म्हणतात ना की एखादा व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल, मग आपण त्याला त्रास देऊन त्याच्यासारखं बनण्यापेक्षा आपण आपल्या स्वामींवर सोडून द्यायचं. जेव्हा आपण स्वामींना बघ बोलतो ना की स्वामी बस झालं, मी हारली, तुम्ही बघून घ्या, तर स्वामी जेव्हा फटका देतात म्हणजे ते म्हणतात ना, भगवान की लाठी जब पडती है तो आवाज नाही होती. मी कोणाला टोमणे देत नाही आहे, पण एवढंच सांगणार, मला कोणाबद्दल बोलायचंही नाही. हां, मला ज्या विषयावर फोन आला होता कोणाचा तरी, तर ते विषय घेतला की असं असं झालं, तसं तसं झालं. म्हणजे मी एवढंच म्हणते, मी जर कोणाच्या नादी लागत नाही, कोणाला काहीच बोलत नाही, तर त्यांनी पण मला बोलू नये, अन्यथा परिणाम भोगावे लागतील. आणि भोगतायत काही काही लोक खूप, म्हणजे सगळ्यांनी भोगलेत, आता झाले हिसाब बराबर हो गया. तर जाऊ द्या, यांचा विषय एवढा शेअर करायचा होता, बाकी जास्त काही नाही बोलायचं याच्यावर. विषय लांबवा असं मला एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही. बाकी जैशी करणी वैशी भरणी म्हणतात ना, तर हे लय कर्मावर विश्वास आहे आपला. तर चला, असा विषय आहे. बाकी खूप जण म्हणत होते काय झालं, व्हिडिओ नाही येत, काही प्रॉब्लेम झाला का, असं झालं असेल तसं, तर अंदाजे लावू नका कोणीच. मी बरं बरी आहे, म्हणजे थोडंसं नॉर्मल काही प्रॉब्लेम आहे, ज्या वेळ आल्यावर मी योग्य वेळ आल्यावर शेअर करीलच. बाकी निवांत आहे. माझं काम, माझं झोमॅटो, माझं घर, लेकरू एवढंच चालू आहे. आणि राहिली गोष्ट, जेव्हा वेळ भेटते तेव्हा लाईव्हला येते आणि व्हिडिओ वगैरे जास्त लक्ष देत नाही आहे, कारण काय सांगू आता, <laughs> जाऊ द्या, समजने वाले को इशारा काफी. तर एवढंच सांगणार, मी ठीक आहे, सुखरूप आहे, चांगली आहे, सुरक्षित आहे, काही झालेलं नाही आहे मला. आणि राहिली गोष्ट, माझ्या लाईफमध्ये अशा अशा काही काही गो गोष्टी एवढ्या आठ दहा दिवसात घडलेल्या आहेत की त्या योग्य वेळ आल्यावर नक्की शेअर करेल, पण आता नाही करायचं. तर सकाळी उठल्यापासून हाच आपला रुटीन असतो. आता मयंकला मी रिक्षा लावून दिलेली, त्यामुळे त्याला सोडायला घ्यायला जायचा काही विषय येत नाही मला. बाकी घरातले कामं आणि माझं झोमॅटो व्यवस्थित चालू आहे, एकदम परफेक्ट चालू आहे. असा सगळ्यांनी सपोर्ट राहू द्या. एक छोटासा व्हिडिओ माझ्या चाहत्यांसाठी, ज्यांचे ख भरपूर कमेंट येत होते, करिश्मा तू कुठं गेली, काय झालं, का व्हिडिओ येत नाही, बस याच्यासाठी. तर दोन तारखेला आता बड्डे येतोय, बड्डेचा पण काही प्लॅन नाही आहे. मला वाटलं होतं की काहीतरी प्लॅन करावा आणि करावा बड्डे चांगला सेलिब्रेट, आणि कोण कोण बोलत होते ते सगळे भेटायला पण येतील असं वाटलं होतं, पण नाही करू शकत बड्डे, नाही करायचं आहे मला, कॅन्सल केलेला आहे. पॉसिबल झालं तर घरीच मी केक काटील मयंकसोबत, आणि काही विशेष नाही. हां, जेव्हा मला वाटेल योग्य की बड्डे करायला पाहिजे त्यावेळेसच मी तीन तारीख, तीन मार्चला माझा बड्डे येतो, तर त्याच दिवशीची तीन तारीख समजून मी बड्डे करून घेईल. आली वेळ तर मी बड्डे पुढच्या महिन्यात बी करील. तर तो माझा विषय आहे, करू वाटला तर करील, नाही तर नाही कराल. जर म्हणजे मनासारखी खूप इच्छा होती की एखादा छोटासा हॉल बुक करावं, जसं मी दरवेळेस करते, आणि बड्डे वगैरे करावं. आणि बड्डेच्या दिवशी मी खूप एक्सायटेड असते, कारण वर्षभरातून आहे ना माझ्या खरं अंतकरणातून मनातून जर मी खुश राहत असेल ना तर तो येतो फक्त माझा बड्डेचा दिवस, वर्षातून एकच दिवस. बाकी सगळे तर काय ते म्हणतात नाही का, जिंदगी झंडे फिर भी घमंडे, ते जोकरसारखं हसावंच लागतं दुनियाच्या पुढं, जोकरसारखी जिंदगी झाली तशी गंमत आहे. किती मनामध्ये दुःख असले तरी शेवटी हसावंच लागतं. तर त्यासाठी समजून घ्या. बाकी हां, माझा बड्डेचा दिवस आहे ना, मी फुल डे ओरिजिनल हॅप्पी राहते. बाकीच्या दिवस नाही सांगू शकत. कॅमेरा असा ओपन केला, असा तोंडापुढं आणला की स्माईल दाखवावंच लागतं. कारण काय लोकांना आपण दुःख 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 दाखवलं आणि लोकांना काय वाटतं, अरे ही काय नुसतं उठलं सुटलं की तेच, उठलं सुटलं की तेच, मग त्यांच्या आयुष्यात निगेटिव्हिटी आल्यासारखं मग ते लोकं कंटाळून जातात, आपल्याला बघत नाही, सपोर्ट करत नाही. त्यामुळे तर असू द्या, लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम असल्यानंतरही असा असा हसरा चेहरा ठेवायला खूप मोठं काळीज लागतं, जिगर लागतं मी तर म्हणणार. आणि ही गोष्ट स्पेशली आमच्या ताईला कळत असेल की करिश्मा एवढ्या टेन्शनमध्ये पण आहे, बाप रे खूप मोठा टॅलेंट आहे करिश्माकडे, एवढ्या टेन्शनमध्ये असून हसते ही. काय करू ताई, सवय पडलेली आहे दुःख सहन करायची, बरोबर ना. तर असू द्या, चला हा एक छोटासा व्हिडिओ माझ्या चाहत्यांसाठी कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हो, सकाळपासून माझा हाच रुटीन चालू आहे. उठून मयंकचं आवरून त्याला शाळेत सोडून दिलं, तिकडून आल्यावर धुणं भांडे झाडू पोचा स्वयंपाक केलं, खाऊन पिऊन घेतलं की निम्मा अंत, आणि थोडा वेळ बसायचं, मग आपले ऑर्डर वगैरे मारायचं, परत यायचं, परत मयंक येतोच, परत मग घरातले कामं आवरायचे, खायचे प्यायचं, झोपायचं, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आणि दिवसभराचे जे व्हिडिओ आहेत ना माझे टायमिंगला सेट करून देते, म्हणजे त्या त्या टायमिंगवर व्हिडिओ पडत जातात, परत मला मोबाईल पण पाहायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने रुटीन चालू आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला नक्कीच सांगा. आणि बाकी ज्या जे कोणी माझे चाहते आहेत त्यांनी काही काळजी करू नका, एकदम हॅप्पी आहे, सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे, सगळं काही ठीक आहे, फिट अँड फाईन, बेस्ट आहे सगळं काही. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअर करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रयत्न करील की मी स्टोरी बनवेल. तर भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.